नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. मी 11 आणि 12 तारखेला कोर्स ठेवला आहे ठाण्याला. हा कोर्स ऑफलाईन आहे, स्टेशन जवळ आहे. शनिवार रविवार 2 दिवस 12 तास हा कोर्स घेतला जातो. ज्याला कोणाला ॲडमिशन घ्यायची असेल त्यांच्यासाठी मोबाईल नंबर 9699615507, 9699615507. आता व्हिडिओकडे वळूया. एलॉन मस्क भारतात येणार आहे आणि भारतात मॅन्युफॅक्चरिंग सुरू करतील असा एक अंदाज व्यक्त केला जातो. त्याच्यासाठी अंदाज घेणं, बोलणं सगळं चालू आहे. तर मग ते भारतात येणार 21 आणि 22 तारखेला, तर त्याचा कोणकोणत्या शेअरवर परिणाम होऊ शकतो, तर त्याची एक लिस्ट केली आहे मी देते. तुम्हाला जे योग्य वाटतील ते शेअर तुम्ही चॉईस करू शकता. Amara Raja battery, Exide battery, Samvardhana Motherson, Suprajit engineering, Sona BLW, precision forging, Ramkrishna forging, Varroc engineering, Bosch, Hindalco, Goodluck India, Valiant communication, SKF India म्हणजे SKF bearing तयार करतात ते, आणि संधार टेक्नॉलॉजी. तुम्हाला हवं असेल तर पहा. पातंजलीच्या बिस्किटांचं वजन कमी भरलं म्हणून त्यांना 1.25 लाख रुपये दंड केला आहे, म्हणून 3-4 दिवस पातंजलीचा शेअर तुम्हाला पडत असताना दिसतो आहे. लॉंग चियर बरोबर फोन टेक्नॉलॉजीसाठी डिक्सननी करार केला आहे. इस्रायल हायफा ग्रुप स्पेशालिटी फर्टिलायझरला उत्तेजन देण्यासाठी दीपक फर्टिलायझरने सुद्धा करार केला.
गोवा कार्बननी विलासपूर प्लांटमध्ये तात्पुरतं काही काळासाठी कामकाज बंद केलं. झांबिया कॉपर माइन्समधील मोठा स्टेक खरेदी करण्यासाठी UAE म्हणजे युनायटेड अरब अमिरात यांच्यामधील रिसोर्सेस इंटरनॅशनल होल्डिंग या कंपनीने वेदांताला ऑफर दिली. ओरियन प्रो 135 कोटीमध्ये आर्या AIमध्ये स्टेक खरेदी करणार आहेत असं सांगण्यात आलं. फेडरल बँकेला सौदी अरेबियामध्ये रिप्रेझेंटेटिव्ह ऑफिस उघडण्यासाठी RBIकडून मंजुरी मिळाली. आज जे रिझल्ट लागले त्याच्यामध्ये एल्कॉन इंजिनिअरिंग यांचा रिझल्ट चांगला लागला, प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू वाढलं, मार्जिनही वाढलं. त्यांनी 2 रुपये डिव्हिडंड दिला, पण एका शेअरचं 2 शेअरमध्ये स्प्लिट जाहीर करण्यात आलं. RVNLला साऊथ सेंट्रल रेल्वेच्या प्रोजेक्टसाठी लोएस्ट बिडर म्हणून जाहीर करण्यात आलं. हिंदुस्थान झिंक, हिंदुस्थान झिंकचं प्रॉफिट कमी झालं. पूर्वी 2583 होतं, आता 2038 कोटी झालं. इन्कमसुद्धा कमी झालं, 8509 कोटी होतं ते आता 7549 कोटी झालं. आणि मार्जिनही कमी झालं, 50% होतं ते 48.3% एवढं मार्जिन झालं. प्रीमियर एक्सप्लोजिव्ह यांनी एका शेअरचं 5 शेअरमध्ये स्प्लिट करणार असं सांगितलं. विप्रोचं प्रॉफिट इयर ऑन इयर बेसिसवर 8% कमी झालं, पण क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर मात्र प्रॉफिट वाढलं. गेल्या क्वार्टरला 2694 कोटी होतं, तर आत्ताच्या क्वार्टरला 2835 कोटी झालं. उत्पन्न 22,079 कोटी. मार्जिनसुद्धा अगदी किंचित वाढलं, 16% होतं ते 16.4% झालं.
आणि कॉन्स्टंट करन्सी रेव्हेन्यू मात्र 0.3%नी कमी झाला. डॉलर रेव्हेन्यू 265.7 कोटी झाला. HDFC AMC यांनी 70 रुपये डिव्हिडंड दिला. AUM म्हणजे ॲसेट अंडर मॅनेजमेंट AUM वाढले, त्यांचा फायदाही वाढला, 376 कोटीवरनं 541 कोटी झाला. त्यांचं उत्पन्नही वाढलं, 541 कोटीवरनं 695 कोटी झालं. त्यांचा मार्केट शेअरसुद्धा वाढला, त्यामुळे HDFC AMCचा रिझल्ट चांगला आला. रुशील डेकोरनी रुशील मॉडेला प्लाय लिमिटेड ही तिची सबसिडियरी आहे. या सबसिडियरीने कर्नाटकमध्ये कमर्शियल प्रोडक्शन सुरू केलं. KPITला पाथ पार्टनर टेक्नॉलॉजी ॲक्वायर करण्यासाठी मंजुरी मिळाली. आज मार्केटमध्ये गोंधळच होता. सकाळी उड्डाणं कॅन्सल करण्यात आली होती. इराणनी विमानतळ बंद केले होते काही काळासाठी, पण जसे जसे उड्डाणांसाठी विमानतळ खुले करण्यात आले तसा तसा ताण कमी होत गेला आणि तो ताण कमी होत गेला ते मार्केट रिकव्हर होण्यामध्ये आपल्याला लक्षात आलं. त्यामुळे सकाळी 600 पॉईंट मार्केट जवळजवळ पडलं होतं, ते सगळंच्या सगळं मार्केट रिकव्हर झालं आणि संध्याकाळी पुन्हा 600 पॉईंट मार्केट तेजीत गेलं. म्हणजे काल असा गोंधळ झाला की तेजीतलं मार्केट मंदीत गेलं होतं आणि आज मंदीतलं मार्केट तेजीत गेलं, पण ट्रेडर्सचा कोणत्याही बाजूकडून गोंधळच होतो. फक्त मंदीत मार्केट गेलं किंवा मंदीत मार्केट असलं तर जे इन्व्हेस्टर्स आहेत त्यांना मात्र स्वस्तात शेअर घेता येतात. इंट्राडे ट्रेडर्सचा किंवा अगदी शॉर्ट टर्म ट्रेडर्सचा अशा मार्केटमध्ये नेहमी गोंधळच होतो. आता सोमवारी आज जे मार्केट संपल्यानंतर रिझल्ट आलेत विप्रो आणि HDFC AMC, त्याचप्रमाणे उद्या HDFCचा रिझल्ट लागेल, त्या सगळ्यावर मार्केट सोमवारी रिॲक्ट करेल. बघूया मार्केट कसं काय रिॲक्ट करता येते.
मध्यंतरी मला 2 कमेंट्स आल्या होत्या, तशा सारख्याच येत असतात. सुरुवातीला म्हणजे जे मार्केटमध्ये नवीन शिरतायत त्यांनी काय करावं, कसं मार्केटची सुरुवात करावी, तर या संबंधीचे व्हिडिओ मी तुम्हाला मार्केटच्या श्री गणेशामध्ये देणार आहे. ते व्हिडिओ तुम्ही तिथे पहा. 174 व्हिडिओ आधी आहेत, त्याच्यानंतर 175 पासून नवीन मार्केटमध्ये शिरणाऱ्यांनी काय काय केलं पाहिजे या संबंधातले व्हिडिओ मी देईन. नमस्ते.